प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण खंडारे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. सामाजिक क्षेत्रात सदैव कार्यरत असणारे, गोरगरिबांना मदत करणारे चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण खंडारे यांच्या वाढदिवसानिमित्त चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठानच्या वतीने विविध उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. सर्वप्रथम अशोक वाटिका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेत तथागत गौतम बुद्धांना त्रिवार वंदन करण्यात आलंय.
सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. डॉक्टर खंडारे सरांना तथागत भगवान बुद्ध आणि या सृष्टीतील सर्व नैसर्गिक शक्ती ज्या आहेत ते त्यांना जगण्याचं, लढण्याचं, दीर्घायू होण्याचं बळ प्रदान करो, त्यांना आरोग्य लाभो, त्यांना भरभराट लाभो, ही सर्वांची सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
त्यानंतर सर्वोदय बालगृह येथे बालकांना खाऊ व वह्या पेन वाटप करण्यात आले. यावेळी सर्व बालकांनी खंडारे सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तदनंतर ठिकठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. तर चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी केक आणून खंडारे सरांच्या घरी त्यांच्या कुटुंबासमवेत केक कापून वाढदिवस साजरा केला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear. Happy birthday to you.
यावेळी खंडारे सरांनी सुभेदार रामजी आंबेडकरांच्या प्रतिमा सर्वांना भेटवस्तू दिल्या. यावेळी चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक विजय आठवले, प्राध्यापक सुनील कांबळे, प्राध्यापक संदीप भोवते, प्राध्यापक सुभाष दामोदर, प्राध्यापक शैलेश इंगळे, अनिल गवई, विद्याधर मोहोड, संदेश गवई, मंदा सिरसाट, बीजी इंगळे, सौ सुजाता खंडारे, स्नेहल खंडारे, साक्षी खंडारे आदी उपस्थित होते.
लय कमी झाला.
चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठानच्या वतीनं आमच्या चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण खंडारे सर यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा त्यांच्या घरी आणि विविध ठिकाणी जाऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. त्यामध्ये आमच्या सर्व चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठानच्या टीमने त्यामध्ये सहभाग घेऊन त्यामध्ये आमच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक आठवले सर, त्यानंतर प्रतिष्ठानचे सभासद माननीय वाकोळे साहेब, त्याचप्रमाणे गवई साहेब आणि मोहोड साहेब या ठिकाणी त्यांनी हजेरी लावून अतिशय मोठ्या उत्साहानं त्यांच्या घरी येऊन या ठिकाणी आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा केला व त्यांना चक्रवर्ती सम्राट अशोक या सर्व सभासदांतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील जीवनमान आरोग्यदायी व्हावं ही तथागतचरणी प्रार्थना करतो.
आज 18 जून सम्राट अशोक प्रतिष्ठानच्या वतीने माझा वाढदिवस हा अतिशय हर्ष उल्हासात साजरा न करता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आम्ही आज साजरा केलेला आहे. आम्ही सर्वोदय वसतिगृहामध्ये जाऊन जे HIV बाधित विद्यार्थी आहेत यांना आम्ही फळं, बिस्किटं, पुस्तकं, वह्या यांचं वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही विविध ठिकाणी जाऊन विहारामध्ये सम्राट अशोक प्रतिष्ठानचे फोटो दिलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम जी भारत सरकारची मोहीम आहे या अंतर्गत आम्ही अनेक ठिकाणी झाडांचं वाटप केलं आहे, झाडं लावलेले आहेत. या झाडामुळे पर्यावरणाचं समतोल राहते, त्याच्यामुळे पाणी जास्त येते, ऊन जास्त तापत नाही आणि अशा प्रकारे आम्ही अतिशय हर्ष उत्साह वाढदिवस साजरा न करता अतिशय सामान्य जे मुलं असतात, होतकरू गरीब मुलं असतात यांच्यामध्ये जाऊन आम्ही आमचा वाढदिवस साजरा केला. याचा एकच संदेश आहे की बा जे काही होतकरू विद्यार्थी असतात त्याच्यामध्ये आपण गेलो पाहिजे आणि त्यांना पण आपण आपल्या आनंदामध्ये द्विगुणित केलं पाहिजे, असा आम्ही सम्राट अशोक प्रतिष्ठानच्या वतीने मानस ठेवला होता आणि तो आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी पूर्ण केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे जे जे माझ्यासोबत होते, ज्यांनी मला प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे जे काही सहकार्य केलं वाढदिवसानिमित्त त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.